हडपसर येथे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे तथा maharashtra ऑलिम्पिक असोसिएशनचे अध्यक्ष व maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडिया आणि सायकलिंग असोसिएशन ऑफ maharashtra यांच्या सहकार्याने पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या राष्ट्रीय सायकल स्पर्धेचे उद्घाटन हडपसर येथील ग्लायडिंग सेंटर येथे आंतरराष्ट्रीय खेळाडू अल्ट्रामॅन दशरथ जाधव यांच्या शुभ हस्ते फ्लॅग फडकवून झाले आहे. याप्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक मंजुषा भोसले यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक अनिल जगताप यांनी केले. दरम्यान ढोल पथक तसेच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी जागोजागी सायकलपटूंचे जल्लोषात स्वागत करत प्रोत्साहन दिले. यावेळी आमदार चेतन तुपे, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर मनोहर चासकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष maharashtra राज्य उपाध्यक्ष सुरेश घुले, माजी महापौर राजलक्ष्मी भोसले, माजी महापौर वैशाली बनकर, माजी नगरसेवक सुनील बनकर, हडपसर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष राजेंद्र घाडगे, मानद सचिव ॲडव्होकेट संदीप कदम, खजिनदार ॲडव्होकेट मोहनराव देशमुख, उपसचिव माननीय श्री LM Pawar तसेच सायकल असोसिएशनचे प्रतापराव जाधव, अण्णासाहेब मगर महाविद्यालयाचे प्राचार्य नितीन घोरपडे यांच्यासह पुणे जिल्हा शिक्षण मंडळातील विविध कॉलेजचे प्राचार्य, शिक्षक, स्टाफ तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता सुरू करा.
नमस्कार. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे अध्यक्ष आणि राज्याचे तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षीप्रमाणे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाने सायकल स्पर्धा आयोजित केली. त्यासाठी राज्यातील आणि इतर राज्यातून, देशभरातून खूप सारे खेळाडू, खूप सारे रायडर्स यामध्ये सामील झाले. या स्पर्धेच्या आयोजनाचा हेतू असा असतो की आपण काही समाजाचं देणं लागतो, समाजाला काही उपदेश पण आपण दिले पाहिजे. पर्यावरण, त्याचप्रमाणे प्लास्टिक कलेक्शन, प्लास्टिकचा कमीत कमी वापर, पाणी बचाव, वृक्षारोपण अशा पद्धतीचे खूप सारे संदेश आपण या स्पर्धेच्या माध्यमातून देतो. अजितदादा पवार साहेब यांना वाढदिवसानिमित्त खूप साऱ्या शुभेच्छा.
Rajendra Shinde, star Maharashtra news, Pune.